श्री रवींद्रकुमार पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. देवणी तालुक्यातील मांजरा काठावर असलेला धनेगाव या गावातील सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून सेंद्रिय गूळ, सेंद्रिय शेंगा याचे उत्पादन घेऊन शासनातर्फे अनेक पुरस्कार प्राप्त करून पंचक्रोशीत प्रगतशील शेतकरी म्हणून नावलौकिक असलेले व्यक्तिमत्व, तसेच त्यांच्या कामामध्ये इनामदारी हीच सर्वश्रेष्ठ आहे असे म्हणून कामामध्ये प्रामाणिकता दृष्टिकोन ठेवून काम करण्याचा प्रयत्न करत आहात. अशा या दिलदार व्यक्तिमत्व युवकाचे प्रेरणास्थान, आधारस्तंभ व्यक्तिमत्व, गोरगरिबांचे कैवारी, अनेकांना मदत करणारे समाजसेवक, उद्योजक तथा धनेगाव नगरीचे माजी सरपंच रवींद्रकुमार पाटील यांचा चोपन्नवा वाढदिवस विविध उपक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री राधाकृष्ण फाउंडेशन बेगर बेवारस होम निलंगा येथे बेवारस व गरीब व्यक्तींना अन्नदान वाटप करण्यात आलं व दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज निवासी मतिमंद विद्यालय, बजरंग निवासी अपंग विद्यालय वलांडी येथे अपंग व मतिमंद विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भव्य मोफत मधुमेह तपासणी शिबिराचं आयोजन करून वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा धनेगाव येथील त्यांच्या फार्महाऊसवर मोठ्या उत्साहाने व स्नेही भोजनाने पार पडला. यावेळी निलंगा विधानसभा मतदारसंघातील निलंगा, शिरोळ अनंतपाळ, देवणी व वलांडी इत्यादी गावातील शुभचिंतक, विविध समाज संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार बंधू यांनी त्यांना शुभेच्छा देऊन पुढील जीवनात सुख समृद्धीने व आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो, बळ देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. प्रतिनिधी सगीर मोमीन.